जिल्ह्यातील सर्व विनाअनुदानित शाळेतील विद्यार्थ्यांच्या शाळा शुल्कांचा भरणा करण्यासाठी शासनाने आदेश काढावे अशी मागणी अमरावती स्कूल असोसिएशनने केली आहे. याबाबत बुधवारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. लॉकडाऊनच्या काळात सर्व शाळा बंद करण्यात आल्या होत्या, त्यामुळे शाळांनी ऑनलाईन शिक्षण देणे सुरू केले. आता सन 2020 ते 2021 मधील शैक्षणिक सत्र संपले आहे. त्यामुळे विनाअनुदानित शाळांनी शैक्षणिक शुल्काची मागणी पालकांना केली आहे. मात्र पालक संपूर्ण शैक्षणिक शुल्क देण्याच्या तयारीत नाही. सन 2020 ते 2021च्या शिकवणी शुल्कामध्ये विनाअनुदानित शाळांनी कोणतीही वाढ केली नाही. तसेच सर्वांना वर्षभर ऑनलाईन शिक्षण सुरू ठेवले आहे. शुल्कासाठी पालकांवर कुठलाही दबाव दिलेला नाही. सर्व विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षेची सुविधा दिलेली आहे. परंतु आता सत्र संपले आहे आणि जेव्हा पालकांना शासन आदेशामार्फत फक्त शाळा शुल्काची मागणी केली असता शाळा प्रशासनाला पालकांकडून अनावश्यक शाब्दिक संघर्षाचा सामना विनाअनुदानित शाळांना करावा लागत आहे. न्यायालयाचे आदेश सर्व बंधनकारक असतात. मग न्यायालयाने पालकांना संपूर्ण शाळा शुल्क भरण्यासंबंधीचे स्पष्ट आदेश दिले असताना देखील त्यांची अंमलबजावणीसाठी शासनाद्वारे पालकांना कुठलेही आदेश न दिल्यामुळे हा संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे शैक्षणिक शुल्क भरण्याबाबत प्रशासनाने आदेश काढावा अशी मागणी अमरावती स्कूल असोसिएशनने केली आहे.
शासनाने कोरोना काळामध्ये तात्काळ आम्हाला आदेशित करण्यात आले होते की तुम्ही या कोरोना काळामुळं कुणाकडूनही सक्तीने फी घेऊ नका, तसेच 2020-21 या सत्रासाठी कुठलंही शाळा शुल्क वाढवू नका, त्यानंतर ऑनलाईन शिक्षण हे अखंड सुरू ठेवा आणि कुठल्याही मुलाला शिक्षणापासून आणि परीक्षेपासून वंचित ठेवू नका. शासनाच्या या आदेशाचं सर्व शाळांनी तंतोतंत पालन केलं, परंतु आता सत्र संपत आलं आहे. सत्र संपत आलं असता काही पालकांना जेव्हा शिकवणी फीची किंवा शाळा शुल्काची आठवण करून दिली असता त्यांच्याकडून येत असलेल्या नकारामुळे शाळांना खूप मानसिक त्रास होत आहे. शाळांचे खर्च हे मुलांच्या शिक्षण शुल्कातूनच किंवा शाळांच्या शुल्कातूनच भागवले जाते. जसं इमारत खर्च आहे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पगार आहे, लोन आहे, बिल आहे, त्यानंतर इतर देखभाल खर्च, हे सगळे खर्च ह्या शाळेच्या शुल्कामार्फत भागवले जाते. परंतु ह्या शिक्षण पालकांकडून हा भरणा न झाल्यामुळं आज शाळांची आर्थिक परिस्थिती फार हलाखीची झालेली आहे. 26 जून 2020 रोजी न्यायालयाने क्लिअर आदेश दिलेले आहे की मुंबई हायकोर्टाच्या आदेशानुसार की पालकांनी शाळांची पूर्ण फी भरण्यात यावी. परंतु शासनाचे आदेश तर सर्वांना लागू, न्यायालयाचे आदेश तर सर्वांना लागू आहे, पण आजही शासनाद्वारे असा कुठलाही आदेश पालकांसाठी निर्गमित करण्यात आलेला नाही आहे. आमचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं कोरोना काळात आमच्यासाठी तुम्ही आदेश काढले त्याच पद्धतीनं न्यायालयाद्वारे देण्यात आलेल्या आदेशाचं तुम्ही पालन करावं आणि पालकांसाठी असा एक आदेश काढावा.
Vidarbha news bureau, Amravati.